C MARATHI, चर्चाही होणारच.
मी मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना सुरू झाली, लेक लाडकी लखपती योजना केली, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत दिली, मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं, शेतकरी सन्मान योजना सुरू केली, ज्येष्ठांची योजना सुरू केली, पीक विमा योजना सुरू केली, अनेक योजना केल्या, सिंचनाचे अनेक प्रकल्प केले. आरोग्यमंत्री इथं आहेत, माता सुरक्षित परिवार कुटुंब सुरक्षित योजना केली, शासन आपल्या दारी आम्ही घेऊन गेलो. हे सर्वसामान्यांचं सरकार, हे सर्वसामान्यांचं गोर गरिबांचं सरकार काय आहे हे महाराष्ट्राने पाहिलं. मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झालो. मी देखील गरिबी पाहिली आहे, माझ्या आईची तगमग काटकसर पाहिली आहे, पत्नीची काटकसर पाहिली आहे, कसा महिना काढायचे हे पाहिलं आहे, डोळ्याने पाहिले. म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा पहिली योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. सगळ्यात माझी आवडती योजना कुठली असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. अनेक लोकांनी खो घालण्याचा प्रयत्न केला, थांबवण्याचा प्रयत्न केला, खोडा घालण्याचा प्रयत्न केला, कोणी तर कोर्टात गेले, परंतु काही लोक म्हणाले काय घोषणा आहे, योजना योजना काय नाही. पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला या योजनेचा खर्च आहे. योजना सुरू करायला धाडस लागतं, हिंमत लागते, संवेदना लागते, देण्याची दानत लागते. ती आम्ही दाखवली महायुती सरकारने. आणि मी तुम्हाला सांगतो, कोणी किती अफवा पसरवू द्या, लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आणखी तुम्हाला ताकद देणार, तुम्हाला आणखी आत्मनिर्भर करणार. माझ्या लाडक्या बहिणींना लखपती झालेला आम्हाला बघायचं, हे करून दाखवणार. आज देखील केंद्राचं बजेट पाहिलं आपण, प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी लाडक्या बहिणींचा विचार केलाय, शेतकऱ्यांचा विचार केलाय, उद्योगाचा विचार केलाय, आरोग्याचा विचार केलाय. आणि म्हणून केंद्र आणि राज्य मिळून या राज्याला पुढे न्यायचं काम आम्ही करतोय. आणि म्हणून जिल्हा परिषदेमध्ये देखील, केंद्रात देखील महायुतीचं सरकार, राज्यात महायुतीचं सरकार आहे.
आणि म्हणून जिल्हा परिषद मध्ये देखील महायुतीचं सरकार आलं पाहिजे, कारण आपला अजेंडा विकासाचा आहे, आपला अजेंडा विकासाचा आहे. मला आनंद आहे की शिवसेना हा तुमचा पक्ष हा कार्यकर्त्यांचा आहे. इंगवले अण्णा, मी तुम्हाला सांगू इच्छितो, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, तर कोणी मालक नाही, नोकर नाही, आपण सगळे समान आहोत. त्यामुळे आज चांदा ते बांदा हा शिवसेना पक्ष वाढलाय. राज्यामध्ये विधानसभेत दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष झाला, राज्यामध्ये नगर परिषदेत दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष झाला आणि झालेल्या महापालिकांमध्ये देखील राज्यात दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष झाला. या सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी भावांमुळे, ज्येष्ठांमुळे, या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे तुम्ही तर पाच वर्षे या आळते गावचं सरपंच पदापासून राजकीय सुरुवात केली. एकोणीसशे ब्याण्णव पासून चार वेळा जिल्हा परिषद सदस्य निवडून आले. एकदा स्मिताताई आल्या, गोकुळच्या संचालकपदी तुम्ही एक वेळ होता. दोन हजार एक ते दोन हजार चार एस टी महामंडळाचे संचालक होता. हातकणंगले तालुक्यातील जवळपास पंचावन्न गावापैकी सोळा गावामध्ये एक तृतीयांश गावामध्ये जिल्हा परिषद सदस्य प्रतिनिधित्व म्हणून आपण केलं. इंगवले गटाचं प्राबल्य जवळपास पंचावन्न पैकी सोळा गावामध्ये आहे. खासदार बाळासाहेब माने यांच्या तीन वेळा लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही प्रमुख भूमिका पार पाडली. निवेदिता माने वहिनी यांच्या लोकसभेमध्ये तुम्ही प्रमुख भूमिका पार पाडली. धैर्यशील माने यांच्या निवडणुकीत देखील तुम्ही ताकदीने त्याच्या मागे उभा राहिला. विद्यमान आमदार अशोक माने यांच्या निवडणुकीमध्ये देखील आपण भूमिका बजावली. त्याचबरोबर विधानसभा मतदारसंघ एस सी राखीव असल्याने जिल्हा परिषदच्या पुढे जाऊन कार्य करण्यात मर्यादा आल्या. मी आपल्याला सांगू इच्छितो, तुमच्या कामाचा अनुभव दांडगा आहे. तुमच्या मागे हे जनसंख्या जनता जनार्दन आहे तुमच्या माग, आणि आपला अजिंक्य जो आहे युवा नेता आहे. आणि म्हणून अशी माणसं, सोन्यासारखी माणसं आज शिवसेनेत आलेत, तुमचं आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. मी आपल्याला इथे सांगतो, कारण हा एकनाथ शिंदे हा कार्यकर्त्याचा सन्मान वाढवणारा, हा कार्यकर्त्याला मोठा करणारा. मुख्यमंत्री होतो तेव्हाही मी कार्यकर्ता म्हणून काम केलंय, आजही मी कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार. हा शिवसेना पक्ष जो आहे आपल्या सगळ्यांचा, कुण्या एकट्याचा नाही. आणि म्हणून मी आपल्याला एकच सांगतो की तुम्ही शिवसेनेत आलेला आहात, तुम्ही ज्या भावना व्यक्त केल्या मगाशी, या ठिकाणी पी एस सी मंजूर करायची, मी आपल्याला सांगतो आरोग्य विभागाच्या माध्यमातून तुम्ही थेट आमचे मंत्री प्रकाश आबिटकर यांना हक्काने सांगा, ते हक्काने तुमचं काम केल्याशिवाय राहणार नाहीत, हे जाहीरपणे मी इथे सांगू इच्छितो. आचारसंहितेनंतर शुभारंभ होऊन जाईल. वारणा नदीच्या पाण्याचा प्रश्न आहे, तोही मी मगाशी आता आबिटकरांशी बोलत होतो. संजय राठोड आपले मंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून देखील आपल्याला ते करता येईल. त्याचबरोबर पंचवीस पंधरातून निधी जो आहे ग्रामीण विकासाला तो मिळेल. पर्यटन मंत्री शंभूराज देसाई ते तर तुमचेच आहे. मी अरे हो बाबा, शाखा काढूया, एक कशाला काढतो, शंभर शाखांचं उद्घाटन करू एकच दिवसात. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की जे जे आपल्याला लोकहितासाठी पाहिजे, तुम्ही हे मागण्या काय तुमच्यासाठी नाही केल्या, या सर्वसामान्य लोकांसाठी केलेल्या आहेत. आणि मी आपल्याला सांगतो, हा एकनाथ शिंदे देणार आहे, भरभरून देणार आहे. मुख्यमंत्री असताना मी कुणाला किती निधी दिला मलाच माहित नाही. या हाताचं या हाताला मी कळू देत नाही. आता मला कळतं की या भागा या प्रकल्पाला मी निधी दिला. कधी मी विचार केला नाही हा कुठल्या पक्षाचा आहे, हा कुठल्या धर्माचा, जातीचा आहे. माझ्याकडे आल्यानंतर तात्काळ सही करण्याचं काम एकनाथ शिंदेने केलं. स्वतः अजितदादा पवार आज नाही आहेत आपल्यामध्ये, पण त्यांनी एकदा बोलता बोलता सांगितलं, आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कधी झाल्या नसतील एवढ्या सह्या एकनाथ शिंदेने केल्या. या सर्व सह्या ज्या आहेत या सर्वसामान्य गोर गरीब जनतेसाठी केल्या. मुख्यमंत्री सहायता निधी म्हणून साडेचारशे कोटी रुपये दिले, हजारो लोकांचे प्राण वाचवले. हीच तर पुण्याई पाठीशी आहे. आणि मी म्हणून कोणी किती आरोप केले तुम्ही आरोपाला आरोपाने उत्तर देत नाही, टीकेला टीकेने उत्तर देत नाही, मी कामातून उत्तर देतो. म्हणून तरी जनता आज इतक्या उशिरापर्यंत थांबलेली आहे. आज रस्त्याने येताना बघितलं, लहान मुलं असतील, तरुण असतील, युवा असतील, ज्येष्ठ असतील, माझ्या बहिणी, लाडक्या बहिणी असतील, त्यांच्या चेहऱ्यावरचा एक वेगळा आनंद मी पाहिला, त्यांच्या चेहऱ्यावरची आपुलकीची जिव्हाळ्याची भावना मी पाहिली आहे. हेच प्रेम मी कमवलंय. किती प्रॉपर्टी कमवली, किती संपत्ती कमवली, किती पैसे कमवले, यापेक्षा किती माणसं कमवली आणि किती माणसांचं प्रेम कमवलं हे माझ्यासाठी महत्वाचं आहे, हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. आणि म्हणून मला काय मिळालं यापेक्षा तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळेल हे बघणारा एकनाथ शिंदे आहे. ही भूमिका माझी आहे. आणि म्हणूनच अडीच वर्षाच्या काळात मी जे घेतलेले ऐतिहासिक निर्णय आज त्याची प्रभावी अंमलबजावणी होते. गोर गरिबांच्या आयुष्यामध्ये बदल झाला. कितीतरी सक्सेस.